तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, बंधू आणि भगिनींनो आणि येथे जमलेल्या ज्येष्ठ नागरिकांना आणि मावळ्यांना माझा नमस्कार. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या मातीतील मराठी माणसाच्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आपल्याला या चॅनलवर कमी शब्दात जास्त माहिती मिळते. तर आपण आज राजगड किल्ला या किल्ल्याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहोत. जसे की राजगड किल्ला कुठे आहे? राजगड किल्ला महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यात स्थित आहे. हा किल्ला पुण्यापासून सुमारे 60 किलोमीटर अंतरावर आहे. तर आपण राजगड किल्ल्याचा इतिहास आणि महत्त्व जाणून घेऊया. 1 नंबर, छत्रपती शिवाजी महाराजांचे निवासस्थान. राजगड किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातील एक प्रमुख आणि आवडता किल्ला होता. इसवी सन 1648 ते 1672 पर्यंत हा किल्ला मराठा साम्राज्याची राजधानी होता. नंतर 2 नंबरला आपण सामरिक महत्त्व जाणून घेऊया. किल्ल्याची रचना आणि भौगोलिक स्थान यामुळे ते एक महत्त्वाचे सैन्य केंद्र होते. किल्ल्याच्या उंचीमुळे आणि त्याच्या तटबंदीमुळे ते शत्रूंना आक्रमण करणे कठीण होते. नंतर 3 नंबर, इतिहासातील प्रमुख घटना. या राजगड किल्ल्यावर अनेक महत्त्वाच्या घटना घडल्या होत्या. जसे की 1656मध्ये राजगड किल्ल्यावर शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्याला मजबूत केले आणि त्यांच्या राज्यविस्ताराच्या योजना आखल्या. तर आपण राजगड किल्ल्याची वैशिष्ट्ये जाणून घेऊया. 1 नंबरला बलकाई देवीचे मंदिर. किल्ल्यावर बलकाई देवीचे मंदिर आहे, जिथे छत्रपती शिवाजी महाराज प्रार्थना करत असत. 2 नंबर, पद्मावती तलाव. किल्ल्यावर पद्मावती तलाव आहे, जो त्या काळातील स्थापत्यकलेचे उत्कृष्ट उदाहरण होते, म्हणजेच आहे. 3 नंबर, संजीवनी माची. किल्ल्यावर संजीवनी माची आहे, जी किल्ल्याच्या संरक्षणासाठी अत्यंत महत्त्वाची होती. 4 नंबरला सुवेळा माची. ही माची किल्ल्याच्या संरक्षणासाठी आणि शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी वापरली जात असे. 5 नंबरला बाले किल्ला. बाले किल्ला म्हणजे किल्ल्याचा मुख्य भाग, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा दरबार होता. तर सर्वजण प्रश्न विचारतात की या किल्ल्याला भेट देण्यासाठी योग्य वेळ कोणती? तर राजगड किल्ल्याला भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते मार्च हा सर्वोत्तम काळ आहे. या काळात हवामान थंड आणि आल्हाददायक असते, ज्यामुळे किल्ल्यावर चढणे आणि परिसराचा आनंद घेणे हे खूप सोपं होते. तर हा पण प्रश्न विचारतात की राजगड किल्ल्याला कसे जावे? तर पहिल्यांदा प्रवेशद्वारे, जसे की राजगड किल्ला पुणे जिल्ह्यात स्थित आहे. पुण्यापासून राजगडपर्यंत ST बस किंवा खाजगी वाहनाने प्रवास करता येतो. 2 नंबर, चढाई. जो पर्यटक ट्रेकिंगमध्ये रस घेतात त्यांच्यासाठी पायवाटेने किल्ल्यापर्यंत चढणे एक आकर्षक अनुभव आहे. किल्ल्यावर चढाई करताना निसर्गरम्य दृश्यांचा आनंद घेता येतो.
तर आपण शेवटला किल्ल्याचा निष्कर्ष जाणून घेऊया. राजगड किल्ला मराठा साम्राज्याच्या इतिहासातील एक महत्त्वाचे ठिकाण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील अनेक महत्त्वाच्या घटनांचे साक्षीदार म्हणून हा किल्ला प्रसिद्ध आहे. तर किल्ल्याच्या स्थापत्यकला, सामरिक महत्त्व आणि निसर्गरम्य दृश्य यामुळे हा किल्ला पर्यटकांना आणि इतिहासप्रेमींना आवडतो. राजगड किल्ल्याला भेट देताना आपल्याला मराठा साम्राज्याच्या वैभवाचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाचा साक्षात्कार होतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी दररोज सायंकाळी 6 वाजता आपल्या चॅनलवर एक नवीन व्हिडिओ अपलोड केला जातो. तर अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.